आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो मुख दाखवी. आदि नमो गजानना सर्वरूपी कामना, आदि नमो गजानना सर्वरूपी कामना. सगुण रूप दावी मला आदिशालीचे हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी. गळा पुतळ्याची माळ, पायी पैंजणाचा चाळ. गळा पुतळ्याची माळ, पायी पैंजणाचा चाळ. इरोद्याचा जोडव्याचा झुमकार हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी. आदि नमो गजानना सर्वरूपी कामना, आदि नमो गजानना सर्वरूपी कामना. सगुण रूप दावी मला आदिशालीचे हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी. मंगळवारी शुक्रवारी भक्त तुझी सेवा करी, मंगळवारी शुक्रवारी भक्त तुझी सेवा करी. आपदागिरी गिबदागिरी पालखीवरी हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी. आदि नमो गजानना सर्वरूपी कामना, आदि नमो गजानना सर्वरूपी कामना. सगुण रूप दावी मला आदिशालीचे हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी. केळीच्या पानामध्ये, केळीच्या पानामध्ये पाची पक्वान्ने वाढिले, पाची पक्वान्ने वाढिले. 16 भाज्या कोशिंबिरी पुरणाची पोळी हो आज लक्ष्मी हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी. आदि नमो गजानना सर्वरूपी कामना, आदि नमो गजानना सर्वरूपी कामना. सगुण रूप दावी मला आदिशालीचे हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी. आज लक्ष्मी हो मुख दाखवी.